वडील आहेत ना ते गावी चाललेले आहेत, तर गेलेले आहेत आता, तर त्यांना बाहेर घालवून आली. तर आता किचनमध्ये जाऊ चला.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या पावणे पाच वाजलेले आहेत, तर मी साडेचार वाजता उठलेली होती, फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर आता आज स्वयंपाक लवकरच करत आहे, कारण वडील आहेत ना ते गावी चाललेले आहेत, गणपतीसाठी ते गावी चाललेले आहेत. तर त्यांना चपात्या आणि भाजी करून देते, कारण आमच्या गावी जाण्यासाठी पाच ते सहा तास लागतात. तर मग वाटेला जर भूक लागली तर ते खाऊ शकतील, आपल्यापाशी चपाती भाजी असेल तर, जरी गाडी उभा नाही राहिली तरीसुद्धा ते खातील. तर त्यांना आता देते करून भाजी आणि चपाती. त्यांना भरीत खूप आवडतं, त्यामुळे मी आज भरीत करत्या. तर इथं मी तवा पण गरम करायला ठेवलेला होता, तवा पण आपला गरम झालेला होता, त्यामध्ये आपण तेल टाकलं. तेल गरम झालं की लगेच मी कांदा टाकून घेतला. कांदा आपला मस्त असा लाल होईपर्यंत मी आता परतून घेणार आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी आपल्याला वांगी भरताचीच पाहिजेत असं काही नाही, साधी वांगी असतात ना, हिरवी किंवा लाल असतात, ती सुद्धा आपण वापरून भरीत करू शकतो, त्याचं सुद्धा खूप छान भरीत होतं. तर माझ्याकडे होती ना ती काळीच वांगी होती, म्हणजे लालसर असतात ना चॉकलेट कलर, तीच होती साधी, तीच कुकरला लावली, चार शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त अशी वापरून घेतलेली आहेत कुकरमध्ये वांगी. त्यानंतर लसूण पण थोडा टाकायचा आहे, चार ते पाच कळ्या मी लसणाच्या चेचून टाकलेल्या आहेत. कांदा भरपूर घालायचा, म्हणजे काय होतं वांग्याचं भरीत असतं ना त्याला चव एवढी येते ना, खूप छान अशी चव होते, म्हणून भरपूर असा कांदा घालायचा. कांदा थोडासा लालसर झाला की आपण लगेच चटणी, मीठ, बेसिक मसाले काय आहे, आहेत ना ते टाकायचे आहेत आणि टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर भरीतमध्ये टॅमॅटोसुद्धा टाकायचं, म्हणजे भरीत आपलं खूप टेस्टी लागतं. त्यामुळे मी आता एक टॅमॅटो बारीक असं चिरून टाकलेलं आहे. आता लगेच आपण वांगी आपण बारीक केलेली आहेत ना उलातण्यानी, ती टाकायची आहेत. तर काचोळी सकट मी ही वांगी आहे ती बारीक केलेली आहे, कारण भरतामध्ये काचोळीला खूप चव लागते, म्हणून ब-, काचोळी कधी काढायची नाही, फक्त काटे काढून घ्यायचे आणि वांग्याची जी वरची काचोळी असते ना तशीच राहून द्यायची, म्हणजे त्याला चव असते सगळी, ती चव भरतामध्ये उतरल्यानंतर खूप छान वांग्याचं भरीत लागतं. तर चला आपण आता याच्यावरती प्लेट ठेवायचं आहे, चांगलं हलवून घेतलेलं आहे भरीत आहे ते. तर याच्यावरती आता पाच ते सहा मिनटं या भरताला चांगलं वापरून द्यायचं, म्हणजे आपलं टॅमॅटो पण बारीक होईल. तर बघू आपण पाच ते सहा मिनटं झालेली आहेत, आपलं भरीत तयार झालेलं आहे का. मस्त असं तेल सोडलेलं आहे भरताना, बघा मस्तच झालेलं आहे भरीत वांग्याचं. तर आता हलवून घेऊ आणि गॅसची शेगडी आहे ती बंद करणार आहे मी, कारण आपलं भरीत आहे ते तयार झालेलं आहे. तर चला आता सर्व भरीत आहे व्यवस्थित एकत्र करून घेते आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून गॅस आहे तो बंद करते. तर आता चपात्या पण वडिलांच्या पुरत्या करून घेतल्या. आता वडिलांची सुद्धा तयारी झालेली आहे. तर मिस्टर आहे ते चाललेले आहेत सोडायला, तर त्यांची बॅग आहे ती आता गाडीमध्ये ठेवते मी.
सावकाश जावा, घसरल पाय. पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे पाय घसरल. फोन करा बरं का बसल्यावर. हा थांबा मी ठेवते, गाडीत ठेवते की. तर सकाळच्या बघा साडेपाच वाजाय आलेले आहेत, दहा मिनटं बाकी आहेत साडेपाचला. तर वडील आहेत ना ते गावी चाललेले आहेत, तर गेलेले आहेत आता. तर त्यांना बाहेर घालवून आली. तर आता किचनमध्ये जाऊ चला, चपात्या वगैरे बनवायच्या आहेत त्यांना, चार फक्त बनवून दिलेल्या आहेत. तर ह्या बघा चपात्या करायच्या आहेत, तिथंच ठेवलेलं होतं, त्यांच्या पुरत्या केल्या कारण उशीर होत होता ना, म्हणून चपात्या काय आमच्या केल्या नव्हत्या. तर राहिलेल्या चपात्या आहेत ना त्या आता बनवून मुलांना वगैरे टिफिनला द्यायला पाहिजेत. मुलांना पण उठवायचं आहे, सव्वा सहा वाजेपर्यंत उठवते अर्ध्या तासाने. चपात्या झाल्या की लगेच उठवणार आहे. तर चला मी चपात्या करून घेते आता.
वडिलांना उशीर झालेला होता कारण त्यांची सहाची गाडी होती ना, त्यामुळे त्यांना लवकरच चार चपात्या करून दिल्या. ते म्हणत होते की टिफिन वगैरे नको, डबा वगैरे काही देऊ नको, मी तसाच जातो कुठंतरी काहीतरी खाईन. तर म्हटलं नको, चपात्या तरी न्या, कारण गावी पण गेल्यानंतर आई वगैरे कोणी नाही, गावी लॉक लावलेलं असतं, मग कसं घरात गेल्यानंतर कोण आहे करायला काय. तर म्हटलं वाटेला भूक लागली तर चपात्या तरी खातील चार, म्हणून दिलेले आहेत करून. तर म्हटलं गेल्यानंतर पोचलासा दुपारी तीन वाजेपर्यंत पोचतील. तीन वाजता म्हटलं गेलासा की भात थोडासा करून खावा गरम गरम, कसं प्रवास केला की कंटाळा येतो ना, तर म्हटलेत करून खातो म्हणून. तर चला चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत, गॅस शेगडी आता बंद करते.
आता चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहेत, भांडी वगैरे आहेत ना, भाजी केलेली किंवा परात वगैरे आहे पीठ मळलेली, ती सर्व भांडी आहेत ती घासून घेते आता.
आता सकाळच्या साडेबारा वाजलेले आहेत, कारण गाडीमधलं माझ्या ना तेल संपलेलं होतं, तर म्हटलं स्कूटीमध्ये पेट्रोलसुद्धा टाकायचं आहे. तर ओंकारसुद्धा माझ्यासोबत आलेला आहे, भाजी पण मला घ्यायची आहे ना, तर चाललेलो आहे भाजी घ्यायला. तर चला बघू भाजी आहे का. मला वाटत नाही आता आम्हाला भाजी भेटेल, कारण साडेबारा वाजता ना त्या मावशीचं दुकान आहे ते बंद होतं भाजीचं. तर बघू भेटली तर ठीक आहे, नाही भेटली तर जाऊ घरी, कारण तेल पण टाकायचं होतं स्कूटीमध्ये. तर मी आता बाहेरून आलेले आहे, भाजी वगैरे काय मला नाही भेटली, कारण मावशीचं दुकान आहे ते बंदच होतं, त्यामुळे मी आम्ही लगेच मागं आलो स्कूटीमध्ये तेल टाकून. तर मला वरचा रूम आहे ना थोडा झाडून घ्यायचा होता, थोडीशी बुरशी आल्यासारखी झालेली, कारण पाऊस आहे ना त्यामुळे थोडीशी भिंतीला पण बुरशी आल्यागत होती. तर म्हटलं चला वेळ आहे तर झाडून तरी घेऊ आपण.
आता दादर सर्व आहे तो झाडून घेतलेला होता. आता हॉलमध्ये आलेले आहे. तर हॉलमधला पसारा बघा कसं झालेला आहे, सगळा टेबल बिबल इकडे तिकडे झालेला आहे. कारण मुलांची बुक्स आहेत किंवा ही कपडे मी ठेवली ना मिशनीवरती ती सुद्धा मला द्यायची आहेत, कारण मुलांना बसत नाही, ती साईडला काढलेली आहेत. कारण जी बाहेर रस्त्यावरती बसतात ना मुलं त्यांना द्यायची आहेत, टाकून देण्यापेक्षा म्हटलं त्यांना तरी यूज होतील, घालतील, त्यामुळे त्यांना द्यायचे आहेत. रात्री शिलाई मिशन ना इकडं ओढलेली तशीच होती, कारण कपड्यांना शिलाई मारायची होती ना म्हणून तशीच ठेवलेली होती. तर त्या मिशनला धागा पण तसाच ठेवलेला होता, तो पण आता व्यवस्थित ठेवलेला आहे. तर टेबलवर सगळ्या बुक्स होती ना ती सुद्धा आता कॅम्प्युटरच्या टेबलवर नेऊन ठेवते, म्हणजे एका ठिकाणी बुक्स असली की मुलांना सापडतात, त्यामुळे एकत्र ठेवलेली आहेत. तर आता टेबलसुद्धा मी पुसून घेते. खालच्या साईडकडून पण मला टेबल पुसून घ्यायचं आहे, कारण खालच्या साईडला पण टेबलला ना बुरशी थोडी आलेली सारखी झालेली आहे. कारण फर्निचर असलं ना आणि पावसाळा असला की फर्निचरला थोडीशी बुरशी आल्यागत होती, म्हणून वरच्यावर असा हात मारला की आपलं फर्निचर खूप छान राहतं. त्यामुळे आता पुसून घेतलेलं आहे टेबल. आता शिलाई मशीनच्या वरती कपडे आहेत ना ती टेबलवर ठेवते, कारण टेबलसुद्धा पुसून घेतलेला आहे. तर आता मशीनसुद्धा मला पुसून घ्यायची आहे. तर ही मोटर बघा मी लावलेली आहे ना, त्याचं स्क्रू आहे ते निघालेले आहे, ते मला थोडंसं बसवायचं आहे, तर बसवून घेते, कारण लूज झालेले होते ना म्हणून थोडे बसवून घेतले, जाम करून घेतले. आता शिलाई मशीन आहे ना ती खालच्या साईडकडून पण पुसून घेते, कारण मशीन आहे ती मी खिडकी साईडला ठेवते, त्यामुळे धुळा बसलेला आहे मिशनीवरती. तर मिशनला मी पंधरा दिवसाला तेल करून घेत असते, त्यामुळे मी माझी मिशन आहे ती खूप चांगली आहे, चालते पण चांगली आणि मी सारखी चालवत असते, कारण कपडे फाटलेली म्हणा, माझे ब्लाऊज म्हणा मी स्वतःच शिवते. म्हणजे मी आठ वर्ष बाहेरचे कपडे खूप सारे शिवलेले आहेत, नऊवारी साड्या, डिझाईनची ब्लाऊज वगैरे खूप सारे कपडे असे शिवलेले आहेत. आता दोन तीन वर्ष झालं मी बंद केलेलं आहे, आता काही शिवत नाही मी, फक्त माझीच ब्लाऊज शिवते. आता मिशन वगैरे पुसून घेतली मला ना, आता कपाटवरून पुसून घ्यायचं आहे. तर काचचा टेबल आहे ना तो इकडे सरकवून घेतला आणि टेबल आहे तो तिकडे जरा सरकवला, म्हणजे चेअरवरती चढून मी आता कपाट आहे ते पुसून घेणार आहे, कारण या कपाटावरती पण जाळी जमाटे झालेले होते. तर या कपाटावरती तुम्हाला ज्या गोणी बांधून ठेवलेलं सामान दिसतंय ना त्यामध्ये मोकळ्या बॅग वगैरे आपण बाहेर जातो फिरायला किंवा तर त्या आपण ज्या वेळेला घेऊन जातो ना त्या बॅग बांधून ठेवलेल्या आहेत. अशा ठेवल्यानंतर आपल्या खराब होत नाहीत बॅग, म्हणून चांगल्या गोणीमध्ये मस्त अशा बांधून ठेवलेल्या आहेत. तर आता झालेलं आहे, कपाटसुद्धा पुसून घेतलेलं आहे. तर टेबल आहे ते व्यवस्थित करून घेतला आणि पुढच्या साईडकडून कपाट आहे ना ते सुद्धा पुसून घेते, आरसा वगैरे पुसून घेतला. जास्त पण असे घाण काही झालेली नाही, थोड्या कुठं जाळ्या होत्या ना त्या झाडून घेतलेल्या आहेत. आता कॅम्प्युटरचा जो टेबल आहे ना तो सुद्धा पुसून घेते, मुलं इथं अभ्यास करतात वगैरे, तर त्या टेबलला सुद्धा का नाही अशी बुरशी आल्यागत झालेली होती. पंधरा दिवसाला आठ दिवसाला असं आपण फर्निचर पुसून घ्यायचं, म्हणजे आपल्या टेबलला वगैरे बुरशी येत नाही. तर मी ना आठ दहा दिवसाला वरचं असं फर्निचर पुसून घेते. खालच्या साईडचं मी संध्याकाळ सकाळ दोन्ही टायमाला फर्निचर पुसून घेत असते, पण वरच्या साईडला म्हणजे वरच्या हॉलमध्ये कोण सारखं नसतं, मुलंच असतात अभ्यास करण्यासाठी, त्यामुळे जास्त काही येतच नाही मी वरती. सकाळी कपडे सुकत घालायला, झाडू मारायला, लादी पुसायला एवढंच येते. त्यानंतर काय दिवसभर आपला वावर असतो तो खालच्या साईडलाच असतो ना.
झालेलं आहे सर्व काम इथलं. तर जास्त काही साफसफाई केलेली नाही. ही फर्निचरचं कबाट वगैरे आहे ना, कॅम्प्युटरचं वगैरे कबाट, ते पुसून घेतलेलं आहे, कारण पावसाचं कशी बुरशी येते ना, त्यामुळे पुसून घेतलं. इथलं थोडंसं पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे दाखवते तुम्हाला. हे असंच टेबल ठेवलेलं आहे, कारण मुलांना लिहायला वगैरे लागतं ना, मुलांना खुर्चीवरती इथं बसून अभ्यास करायला म्हणजे कंबर वगैरे दुखत नाही, त्यामुळे हा टेबल ठेवलेला आहे. ह्या टेबलावरती खूप छान त्यांना लिहिता वगैरे येतं म्हणून ठेवलेलं आहे. आणि हे स्टँड बघा माझं एकदम लूज झालेलं आहे. काल तर ना एक पाय त्याचा पूर्ण खाली पडलेलाच होता, त्यामधलं ना स्क्रू सगळं पडलेलं होतं, कसं तरी जॉईन केलेलं आहे, पण तरीसुद्धा मोबाईल लावला ना तर ते काय व्यवस्थित उभा राहीना झाले आणि शूट पण व्यवस्थित होईना झाले, म्हणून दोन तीन दिवस मी केलाच नव्हता व्हिडिओ. तर म्हटलं चला आज तर मी अवे हा डब्बा आहे ना, निळा डब्बा, त्या डब्यावरती लावून काय करून हा पाऊंच मागं पुढं लावून शूट केला थोडासा. म्हटलं ताई माझ्या म्हणतील की चार दिवस झाले तिने व्हिडिओ नाही पाठवला, डब्याचा वगैरे आधार घेऊन आपण व्हिडिओ करूच. तर चला आता सर्व काम झालेलंच आहे. तर हे कबाट वगैरे पुसून घेतलं सगळं आणि खिडक्या वगैरे फक्त पुसून घेतलेल्या आहेत, धुवून वगैरे काही घेणार नाही. तर तुम्ही म्हणाल दोन तीन दिवस ही कुठं गेली होती, व्हिडिओच आम्हाला पाठवला नाही. तर व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवस झालं माझा आलाच नाही आहे, कारण ना माझ्या स्टँडचं खूप प्रॉब्लेम होतो आहे. स्टँड ना माझं खूप असं खराब झालेलं आहे. तर हे बघा पूर्ण असं लूज झालेलं आहे. काल त्याला फिट्ट केलं तरीसुद्धा ते काय उभा राहीना. मोबाईल लावला की स्टिक आहे स्टँडची, ते एकदम खाली येत्या आणि मोबाईल पडतोय कधी. तर दोन वेळा माझं असं काल झालं की मोबाईल खाली पडला स्टँडवरून. तर म्हटलं मी भ्याले, म्हटलं मोबाईलला स्क्रॅच वगैरे येईल, तर काय तसं आलं नाही मोबाईलला स्क्रॅच वगैरे. तर आता साफसफाई काढलेली होती इथले वरच्या हॉलमधली. सकाळी मी लवकर उठली होती, कारण वडील गावी गेले ना गणपतीसाठी, त्यामुळे लवकर उठलेले होते. त्यांना चपात्या पण करून द्यायच्या होत्या आणि भाजी करून द्यायची होती. तर वांग्याचं भरीत आणि चार चपात्या त्यांना दिल्या. तर ते गेले साडेपाच वाजता, त्या मिस्टर घालवाय गेलेले होते त्यांना. तर सहाची त्यांची गाडी होती, तर पनवेल डेपोला ना त्यांना सोडून आले माझे मिस्टर. आणि म्हटलं आता खालचं काम झालेलं आहे लवकरच, तर म्हटलं वरचीच पण साफसफाई करून घेऊ. थोडी जाळवंट झालेली कुठं कुठं ती झाडून घेतलेली आहेत आणि मुलांची दप्तर वगैरे पुस्तक वगैरे इकडं तिकडं पडलेले ते व्यवस्थित करून ठेवलेले आहेत. आणि फर्निचर थोडं आहे ना ते पुसून घेतलेलं आहे. पावसाळ्यामध्ये कशी बुरशी येते ना फर्निचरला, त्यामुळे पुसून घेतलेलं आहे. तर चला आता खाली पण जाणार आहे, जेवायचं आहे, भूक लागलेली आहे. आता सकाळपासून काम करत्या, तर एकदा चहा आणि बिस्किट खाल्लेलं होतं, त्यामुळे एवढा आधार आहे. किती वाजलेत माहिती नाही, अडीच तरी वाजले असतील, पण घड्याळामध्ये मी अजून बघितलेलं नाही किती वाजलेले आहेत त्या. आणि हा डबा सकाळच्याला लावून ना, हा डब्बा मी मोबाईलला लावून शूट करत होते. स्टँडला ना मोबाईल लागतच नव्हता, स्टँडला लावला की लगेच खाली घसरायचा आणि शूट केलेलं आहे ते सगळं खराब व्हायचं आणि शूटिंगच व्यवस्थित व्हायची नाही, म्हणून हा डब्बा लावलेला होता. डब्याचा आधार घेऊन मोबाईल मी लावत होते, पण तो डब्बा घसरला की मोबाईलसुद्धा घसरायचा, त्यामुळे काही शूट पण व्यवस्थित होत नव्हता. तर आता ठेवलेला आहे डब्याचाच आधार देऊन मोबाईल.
तर चला आता मी जाते खाली आणि जेवून घेते. तर मला स्टँड पण एक घ्यायचं आहे, तर मला कमेंट बॉक्समध्ये ताईनो तुमची मदत हवी आहे, कारण स्टँड मी घेणार आहे पण ते ऑनलाईन घेऊ कुठल्या कंपनीचं घेऊ ते पण मला नक्की सांगा, कारण मला एवढी काय आयडिया नाही स्टँडविषयी. तर तुम्हाला जर का माहीत असेल ना तर मला न नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणतं स्टँड चांगलं आहे, कुठं चांगलं भेटेल किंवा कोणत्या ऑनलाईन ॲपवरती चांगलं भेटेल ते सांगा ताईनो. तर चला मी जाते आता खाली. आता स्टँड पण घेते खाली आणि लादी पुसायची होती ती कायच पुसत नाही, तो पण कपडा आता खाली घेऊन जाते, कारण पाणी नाही, पाणी खूप कमी आहे ना म्हणून. तर घड्याळात बघू आपण किती वाजलेले आहेत त्या. तर ह्या बघा सव्वा दोन वाजलेले आहेत. घड्याळात आता तुम्हाला दाखवलेलं आहे सव्वा दोन वाजलेले आहेत. तर आता फ्रेश होते आणि जेवण करून घेते. तर चला सर्वांनी जेवण करा या.